फोन आला. हॅलो.
हॅलो मॅडम, SP फायनान्समधून बोलतोय.
हां, नमस्ते सर, बोला.
अहो, गेले 2 महिन्यात तुम्ही हप्ते भरलेले नाहीत आमचे. तुम्ही कार लोन घेतलं होतं तुमच्या मिस्टरांनी.
हा का?
हा, तुमच्या नावावर आहे म्हणून फोन केला आम्ही.
हां.
हा, तर ते 2 हप्ते भरलेले नाही तुम्ही, त्या संदर्भात फोन करतोय. तुम्ही जो आजच्या आज भरून टाका हप्ते, नाहीतर आम्हाला मग तुमची ती कार ओढून न्यायला लागेल.
अहो सर, तसं कसं म्हणताय तेव्हा मला काय माहीत नाही त्याचं. राहिलं भरले असतील हो, आमचे मिस्टरांनी भरले असेल. मला तसं काय सांगितलं नाही भरले बिरले म्हणून.
अहो मॅडम, आम्ही खोटं बोलतोय का? इथं आमच्या इथं रेकॉर्ड आहे सगळा.
हा का?
शेवटचे 2 महिन्यातले 2 हप्ते तुमचे थकलेले आहेत. आम्हाला तुमच्यावर कारवाई करावी लागेल नाहीतर.
हा, पण तरी पण तुम्ही अगोदर कळवायला हवं होतं ना सर.
अगोदर म्हणजे मॅडम, अहो तुम्हाला माहिती आहे तुमचे हप्ते चालू आहेत म्हणून. दर महिन्याला इतके आधीपासून भरताय तुम्ही. हे शेवटचे 2 महिने झाले नाही, आम्ही मेसेज पण केले तुम्हाला.
हा, मान्य आहे आम्हाला भरतो, पण मला आमच्या मिस्टरांनी सांगितलं नाही की नाही भरले वगैरे म्हणून. भरले असतील कदाचित.
नाही भरलेले.
अहो मग ते काहीतरी प्रॉब्लेम चालू आहेत घरी जरा आमच्या थोडेसे, म्हणून त्यांनी भरलं नसेल.
अहो आम्हाला नाही ना कंपनी सांगताय तसं मॅडम. ऑलरेडी तुम्हाला प्रॉब्लेम असतो म्हणून आम्ही लोन देतो.
हा सर, मान्य आहे आम्हाला ते. पण
तुम्ही रेग्युलर हप्ते भरले पाहिजेत ते आम्हाला, नाहीतर तुमच्या इथून नाईलाज असतो, जप्ती करावी लागेल गाडीची.
हा सर, थोडासा वेळ द्या ना आम्हाला अजून 15 एक दिवस, कारण की एवढ्या अर्जंट थोडी ना होणार आहे, तो काही कमीच हप्ता आहे का?
नाही, आम्हाला तसं काही सांगू नका मॅडम. आम्हाला आमची अमाऊंट भरून टाका तुम्ही आजच्या आज.
अहो तसं नाही, समजून समजून घ्या की जरा सर, तुम्ही मोठी माणसं, तुम्ही समजून घेतलं पाहिजे.
नाही नाही, ते काही सांगूच नका हो आम्हाला. आमच्या इथं आम्हाला ओरडतात वरून हप्ते नाही आले तर.
थोडा ॲडजस्ट करा की एवढा एक महिना, 15 दिवसपर्यंत फक्त, जास्त नाही. रक्कम थोडी नाही ना सर, भरायला पण तेवढा पैसा पाहिजे ना जवळ लगेच, नाही का? आणि मला म्हणजे मला माहीत पण नाही आहे की भरले नाहीत म्हणून.
अहो ऍडजस्ट कसं करणार मॅडम आम्ही?
अचानक नाही ना आम्ही देऊ शकत.
आम्ही इथं काय दुकानदार आहे का की आज नाही उधार उधार माल नेलाय तुम्ही? तिथं हप्ता भरावाच लागेल तुम्हाला, नाहीतर आमची माणसं येतील आज तुमच्याकडे आणि ती गाडी चावी देऊन टाका मग त्यांच्याकडे.
सर, चावी दिली असती पण गाडी पण इथं नाही ना. गाडी खूप दूरच्या गावी गेली आहे ना.
नाही नाही, आम्हाला ते काय माहिती नाही. आम्ही जिथं असेल तिथून घेऊन जाऊ गाडी ती.
तसं तुम्हाला भेटणार नाही, आमचं खूप गाव दूर आहे ते, खेडेगाव आहे, तुम्हाला कसं काय दिसणार ना ते.
नाही, आम्ही आमच्याकडे सगळे ऍड्रेस असतात तुमचे. तुमचा आधार कार्ड, रेशनिंग कार्ड सगळं रेकॉर्ड आहे.
ते तुमचं आमचं इथलं आहे ते सर.
आम्ही आजच्या आज येतोय गाडी न्यायला.
गाडी खूप दूर गेली, आमच्या गावी गेलेली आहे.
नाही मॅडम, ती कारण सांगू नका आम्हाला. तुम्ही हप्ता भरणार आहे का नाही आज?
आज नाही ना होऊ शकत सर.
नाही, आम्ही येतोय मग. त्या आमच्या गाडीच्या चावी आमच्या माणसांच्या ताब्यात देऊन टाका. आम्हाला सांगू नका ते.
आता गाडीची चावी असली तर देणार आम्ही, दुसरी कुठून द्यायची? गाडी कुठं, चावी कुठं, तुम्ही काय बोल.
आमच्याकडे दुसरी चावी आम्ही घेऊन येतो आणि घेऊन जातो गाडी ती.
हां, ठीक आहे.
ठीक आहे, चालतंय. मग आमचा माणूस येईन, त्याच्याकडे तुमची गाडीचे घेऊन जाईन ती गाडी. तुम्ही ती गाडी हप्ते भरा आणि मग घेऊन जा. चालेल?
हां, बघू.
बघू नाही अहो, मी सांगतोय तुम्हाला, बघू नाही, विचारत नाहीये, सांगतोय. गाडी घेऊन जाणार आहे आम्ही आज.
बरं बरं. बरं बरं, पाठवा तर आम्ही आमच्या मिस्टरांना सांगते.
हा, ते तुम्हाला काय कळवायचं ते कळवून ठेवा त्यांना. एक तर पैसे तयार ठेवा, नाही तर गाडी आम्ही घ्यायला येतोय आज.
बरं, चालतंय.
ठीक आहे, ठीक आहे, हा.
हं.